वहिनी किती आणायचं?
एक किलो मसाला आणि अर्धा किलो खोबरा किस.
एक किलो खोबऱ्याचा किस आहे का काय काय माहिती, बघते.
बघा असला तर मग, नाही तर मग ते दुपारी केल्यावर.
उद्या देईन. हा, नाही तर मग उद्या देईन. ते काय झालं, बाप्पू आल्या तर काय म्हणताय बापू?
काय नाही, आलतो बारामतीला. ते म्हणलं लय दिवस झाले गोजूबाईला गेलेलो, यावं त्या गाठी घेऊन असंच म्हणलं जावं.
हा हा, आल्या तर इथं थांब. काल फोन केलता.
आलो आपलं. हम्म. आता काल बी करमाना दोन तीन दिवस दादामुळं दादामुळं लईट वाईट माणसं बी लय दिसायची आणि हे ते टेन्शन आलं की आपलं गप बसलो.
काय लय वाईट झालं, लय वाईट झालं,
आता म्हणलं आज यावं हिंडून.
लय वाईट झालं.
जाता जाता जातो ते कुठं पडलंय ते बघायला नुसतं आपलं.
हा, जावा, फक्त टेन्शन घेऊ नका.
नाही नाही, काय नाही चाललंय पदशीर रागाड्या सगळी, काय नको.
नाही राहतात की सगळी, पण ती असं होया नव्हतं पाहिजेत ना.
नव्हतं व्हाय आणि कोणाचंच होऊ नाही, म्हणजे प्रत्येकाचंच होऊ नाही, लय अवघड आहे हो. असू द्या कसं असेल तसं आता.
तात्या गेलत का बघाय तिकडं? नाही ना, कशाला जायचंय मोकळ्यात उगव.
नाही कशाला.
मग काय नाही, ती बघ हे होतं ना.
हा, सोना आली मसाला न्यायला.
मसाला न्यायचा आहे म्हणा.
हम्म.
आता चांगलं चालतंय हॉटेल ना,
<laughs>
हो,
मस्त चालतंय.
हा, बरोबर.
चालतंय.
काय नाही, नाना आल्यात. काय म्हणताय नाना? मसाला न्यायला
कसा किलो या?
कसा तुम्हाला तसाच दिला. आमचं मामा आहेत मैत्रिणींनो, माझं सासरं.
सासर आहे बघा, ही बघा झणझणीत आणि ही बघा त्याच्यावर झणझणीत आहे.
<laughs>
ही म- मसाला खाऊन बघा.
ही आहे, ही काय चालवली लसूण चटणी. हे आमच्या मामांनी चालवली लसूण चटणी आणि हे चालवलाय मसाला. हे सकाळपासून दुसरं गिराईक आहे वस्तीला. आता अजून आत्या यायच्यात, आजू आत्या यायच्यात म्हसोबाच्या जत्रेला न्यायला मसाला. त्यांची जत्रा नाही वे लक्ष्मणांच्या ह्यांची.
कोणचं आणलं आता? हं.
काय म्हणताय मग बाकीचं?
किती?
थांबा मैत्रिणींनो, बाय बाय.
हा, हे का आता जाळ लागलाय.
लय खतरनाक जायला लागला.
जाळ असल्यावर ते बाहेर आणलं. खोबरं नव्हतं ना दोन दिवस.
स्टॉप करते कधी कधी. टॉप काढून काढला की म्हणजे बरं असतं. आणि भाजन
नाही.
सगळं चाललंय मित्रांनो. मम्मीचा फोन फुटल्या आला, पण ह्यो आयफोन चांगला आहे. हे बघा मित्रांनो, हे फोन आला की मम्मीला आणि त्यांना ब्लर करते. हे बघा, केलं का ब्लर? आहे कर केलं ब्लर. ते बघा, ब्लर केला, फोन दिसतोय, न्यूज व्ह्यू दिसतोय. आता बघू शकताय, आता अख्खं दिसतंय. आणि आज केलं ना का, हे मध्ये फोन घातला ना बराबर, हे आयफोन आहे ना, इकडचं ब्लर करतो, फोन फोन दाखवतो.
काय म्हणतो?
काय नाही.
लसणाची चटणी करायची, अं, त्यासाठी आम्ही लसूण सोलतोय आणि मसाला दुमलायचा आहे.
हम्म.
दोन दिवस झालं मसाला नाही, दोन तीन दिवस झालं सुट्ट्या होत्या, त्यामुळं आज टाकतोय सगळ्यांचं कुरिअर.
दोन तीन दिवस झालं सुट्ट्या होते.
आता मसाला दुमलला का नाही, खोबरं फक्त बारीक करायचंय आणि मसाला दुमलायचा आहे. हे काय दोन किती ठेवलं ना तरी हे निघणार नाही का नाही. माझं पॅकिंग करायचं चाललंय मैत्रिणींनो. आणि ह्या माझ्या दुबईच्या ताईसाहेब आहेत, त्या पुण्याला आल्या ताई त्या. तर पाठीमागं तुम्ही बघितलं होतं दोन वर्षापूर्वी माझ्या घरी पण आल्या त्या. तर त्यांची ही ऑर्डर आहे सगळी. सांडगे, लसूण, टिंक, लाडू, हळद, मिरची पावडर, धनेपूड, मसाला. तिकडं सौदीला कसं दुबईला उष्णता भरपूर असते, त्यामुळं मसाल्याचे पदार्थ जास्त मसाले असं तिकट चालत नाही. तो त्यांनी मिरची पावडर एक किलो घेतलेली माझ्याकडून. तर हे असं एकंदरीत आहे. आता हा लसूण आहे मैत्रिणींनो, मी तुम्हाला स्पष्ट पुढं दाखवते की मी जी लसूण विकते ना तो हा आहे, हे असा राहतो. आणि ह्याला ना हे असंच येतं ह्या दिवसामध्ये, ते पण अजून तुम्हाला सांगते. ज्यांना ऑर्डर टाकायची त्यांच्यासाठी माझा हा खास व्हिडिओ आहे की ह्याला असं येतं ह्या दिवसामध्ये. हो का, हे असं थोडंसं पिवळं पिवळं येतं, बघू शकता. प्युअर जे लाल असतं ना ते, ते नंतर ना त्याचं कसं आता दिवस संपत आलेत ना, त्याच्यामुळे ते येतच, काय वाद नाही. इकडं पण तोच लसूण आहे, त्याच लसणाची चटणी मी तुम्हाला विकते. कारण का गावरान लसूण अजून मार्केटला यायला नवीन तीन महिने टायमिंग आहे. गहू निघाल्यानंतर एका महिन्याने येतो लसूण दिवाळीत लावलेला. अजून थंडीचं आहे. आणि माझ्याकडे लसूण किती आहे अजून, मी बराचसा लसूण मागवलेला आहे. लसूण किती तुम्हाला मी वरती हाई ठेवलाय ते दाखवते. इकडं लाडू वगैरे आहेत. दुसरे एका ताईसाहेबांचं दोन किलो लाडू इथं, तसं मला चार किलो लागायच्यात, पण एक किलो लाडू मला सध्या कमी पडले ते इथं. की त्या ताईसाहेबांचं मटेरियल आता मला पॅकिंग करायचं आहे. उद्या लाडू करायच्यात, त्यासाठी हे तूप आणलेलं आहे कविताकडून दोन लिटर, कारण का आमचं सगळं तूप संपले होतं. जेवढ्या ताईसाहेबांचं ड्रायफ्रूटच्या लाडूच्या ऑर्डर आहेत ना त्यांचं ते बनवायसाठी. आणि आता आहेत, पण आता बघू किती किलो भरतात इथं टाकते.
इकडे जिरी आणली आहे आणि हे तर हे लाडू होय ना.
आ?
म्हणलं लाडू आता होईन तेवढा मसाला भरते, बाकीचा उद्या भरायचा आहे. आता अजून एक लाईटीचं बटन टाकावं ते पलीकडलं.
ते अं,
काय म्हणताय?
म्हणलं दहा एक किलो भरून ठेवा म्हणलं, तर तुला लागल.
आता पॅकिंग करते की जेवढा लागतोय तेवढा.
नाही, तुला जेवढं लागतंय तेवढंच असं म्हणते.
आमच्याकडलं सगळंच मटेरियल संपलंय होय नानी.
आता काय करायचं मग? आता हाय की मटेरियल सगळं अजून.
ते नाही, मसाला सगळा संपलेला.
हा हा मग आता दहा एक किलो भरलं ना, मग आता उद्या सकाळ भरता येईल.
हो हा आता केलाय आज.
करून ठेवलंय हा?
इकडं आहे गमेलं, इथं पण आहे गमेलं, बघू शकता.
हम्म.
त्यात
आता तात्पुरतं आपलं केलंय.
ह्यातमध्ये तेजा मिरची पण आहे, ही पण बघू शकता. दिसते का? हे
ती दुम दुमाली नाही आज म्हणलं ती पावशेरची पिशव्या घेऊन ये.
दुमाली म्हणजे मैत्रिणींनो, हिला ना आम्ही कुटताना आम्ही बाकीचे तेलाच हात लावतात, पण मग लय बारीक होत नाही म्हणून मग आम्ही आधी कुटून तिला बी वगैरे एकत्र मिक्स करून घेतो आणि मग नंतर ना थोडंसं तेल टाकून दुमलतो असं.
तेल टाकून. हा हा
ही पण आहे मिरचीच, पण ती मसाल्याची मिरची उद्या करायचं आहे. त्याचं नाण्यांनी आज परत भाजून ठेवले सामान, पण त्यातमध्ये अजून बाकीचं सौदं सामान नाही टाकलं.
ठेवलंय सामान बाकी.
फक्त धनं, हिंग, जायफळ, काळी विलायची आणि हळकुंड आहेत ह्यातमध्ये. बाकीचं सामान सगळं आता उद्या. इकडं हे लसूण पण सोलून ठेवलेलं आहे, आता ह्याचे उद्या करायची.
ती चटणी करायला घेतली होती, पण म्हणलं थोडासा मसाला तुला लागला तर किलोचा पावशेरच्या हाय ते पॅक.
हां पावसाचे आहेत की आठ नऊ, ते काय आज लय मसाला संपला, असू द्या.
अर्धा किलोच्या होत्या, पण किलोच्या नव्हत्या ना, म्हणून म्हणलं भरला तेवढा.